रिक्षा टॅक्सीसह इतर प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची वेळेत पासिंग न केल्यामुळे फिटनेससाठी ठेवण्यात आलेला दररोज पन्नास रुपये दंड अन्यायकारक असून हा दंड रद्द करावा अशी मागणी रिक्षा संघटनांनी केली आहे. येत्या आठ दिवसात हा निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करत महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा रिक्षा संघटनांनी दिला आहे. यावेळी मनसे वाहतूक विभागाचे पुणे शहराध्यक्ष किशोर चिंतामणी, पुणे रिक्षा फेडरेशनचे अध्यक्ष आनंद तांबे, शिवनेरी रिक्षा संघटना अध्यक्ष अशोक साळेकर, उपाध्यक्ष आबा बाबर, भाजप रिक्षा आघाडी अध्यक्ष अंकुश नवले, टेम्पो संघटनेचे अध्यक्ष प्रकाश झाडे, सावकाश रिक्षा संघ अध्यक्ष प्रदीप भालेराव, आझाद रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शफीक पटेल, राष्ट्रवादी रिक्षा संघटना पुणे शहराध्यक्ष बापू धुमाळ, एम I am रिक्षा संघटना कार्याध्यक्ष मेहबूब शेख, महाराष्ट्र रिक्षा पंचायत पुणे शहराध्यक्ष मोहम्मद शेख, कृती समिती समन्वयक तुषार पवार, विलास खेमसे, कुमार शेट्टी, सुनील मालुसरे इत्यादी उपस्थित होते. यावेळी बाबा कांबळे म्हणाले, पुणे शहरामध्ये एका बिल्डरच्या मुलाने पोर्शे गाडीखाली चिरडून दोन व्यक्तींना जीवे मारले. अशावेळी श्रीमंत बिल्डरचा मुलगा आहे म्हणून त्याला साधा कारावास होत नाही आणि रिक्षा चालकांना मात्र लेट पासिंग केलं म्हणून लाखो रुपये दंड लावण्यात येत आहे. अनेक रिक्षा चालकांना एक लाखापेक्षा अधिक दंड केला आहे, तो परवडणारा नसल्याचं त्यांनी म्हटलंय.
केंद्र आणि राज्य सरकारने जो फिटनेसनंतर फिटनेस लेट केल्यानंतर पन्नास रुपये दंड जो लावला जातो तो दंड रद्द व्हावा अशा प्रकारची आमची सर्वांची मागणी आहे. या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व रिक्षा संघटनांनी परिवहन आयुक्तांना पत्र दिले आहे, सर्व आर टी ओंना पण पत्र गेलेले आहेत, तरी देखील अजून यांनी निर्णय घेतलेला नाही आहे. आजच्या बैठकीमध्ये आम्ही सरकारला आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या आठ दिवसामध्ये सरकारने जर का हा दंड रद्द केला नाही तर पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनाची व्याप्ती हळूहळू वाढण्यात येईल. हळूहळू हे आंदोलन महाराष्ट्रभर सुरू होईल. महाराष्ट्राच्या सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू होईल. याचबरोबर देशातल्या अठ्ठावीस राज्यामध्ये हे आंदोलन केलं जाईल. अशा स्वरूपाचा निर्णय आम्ही सर्वांनी आज या ठिकाणी घेतलेला आहे.